नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका खूप जुन्या पण आजही तितक्याच महत्त्वाच्या संघर्षावर बोलणार आहोत.
हा संघर्ष थेट भगवद्गीतेतून आलेला आहे.
आपण बघणार आहोत adhyay 1 shlok 36 आणि त्याचं जे काही स्पष्टीकरण आहे ते.
म्हणजे आपला उद्देश आहे अर्जुनाच्या मनातली ती जी एक मोठी नैतिक द्विधा अवस्था होती ना, त्याचा शोध घेणं.
जिथे बघा, एका बाजूला कर्तव्य आहे क्षत्रियाचं आणि दुसऱ्या बाजूला आपल्याच लोकांना, आपल्याच नातेवाईकांना मारण्याचं पाप.
चला जरा खोलवर जाऊन बघूया हे.
फक्त कल्पना करा ना, युद्धाची अगदी सुरुवात आहे आणि स्वतःच्याच माणसांविरुद्ध शस्त्र उचलायची वेळ आली आहे. काय विचार येत असतील मनात, किती गोंधळ असेल तो.
तर सुरुवात करूया त्या मूळ श्लोकानेच, जो अर्जुनाच्या या सगळ्या मानसिक स्थितीचं केंद्र आहे असं म्हणायला हरकत नाही.
का प्रीतिः स्यात् जनार्दन.
याचा सरळ सरळ अर्थ काय, तर अर्जुन कृष्णाला विचारतोय, जनार्दन म्हणून हाक मारतोय त्याला. तो म्हणतोय, हे जनार्दना, या धृतराष्ट्राच्या मुलांना मारून म्हणजे कौरवांना मारून आम्हाला काय आनंद मिळणार आहे, कोणती प्रीती मिळणार आहे? उलट तो म्हणतोय, या आताताईंना मारल्याने पापच आमच्या माथी लागेल. हा प्रश्नच किती महत्वाचा आहे बघा.
अगदी. आणि इथे आत्ताताई हा शब्द खूप महत्वाचा आहे. अर्जुन स्वतः त्यांना आत्ताताई म्हणतोय, म्हणजे त्याला हे माहीत आहे की कौरवांनी अन्याय केलाय, ते युद्धाला जबाबदार आहेत. धर्मशास्त्रात आत्ताताई कोणाला म्हणावं हे सांगितलेलं आहे. म्हणजे जो विष देतो, घर जाळतो, शस्त्र घेऊन धावतो, धन हिसकावतो, जमीन बळकावतो किंवा परस्त्रीचं हरण करतो. हे सगळे गंभीर गुन्हे आहेत. कौरवांनी यातलं बरंच काही केलं होतं पांडवांच्या बाबतीत.
हो.
तर मुद्दा हा आहे की अर्जुन हे मान्य करतोय की ते आत्ताताई आहेत, तरीही त्याच्या मनात त्यांना मारण्याबद्दल संकोच आहे. पाप लागेल ही भावना आहे.
बरोबर. म्हणजे तो फक्त युद्धाचा, विजयाचा किंवा पराभवाचा विचार नाही करत आहे. त्याचं म्हणणं आहे पापमेवा श्रेयदस्मान, हे पाप आमच्यावरच येईल, आमच्या वाट्याला येईल. आणि त्याही पुढे जाऊन नातेवाईकांना मारण्यात त्याला काहीही प्रीतीही म्हणजे समाधान किंवा आनंद दिसत नाहीये. इथेच खरी गोष्ट रंजक होते.
हेच महत्वाचं आहे. हा केवळ युद्धाचा प्रश्न राहत नाही, मग तो नैतिकतेचा आणि मानवी संबंधांचा प्रश्न बनतो. अर्जुनाच्या मनात एकीकडे क्षत्रिय म्हणून लढण्याचं कर्तव्य आहे आणि दुसरीकडे आपल्याच लोकांना मारण्याचं पाप. यातला तो तीव्र संघर्ष आहे. स्पष्टीकरणात पण तेच म्हटलंय बघा, कौरव जरी आक्रमक असले, आतताई असले, तरी अर्जुनाला त्यांना मारण्यात पाप वाटतंय, कारण ते नातेवाईक आहेत. हा नातेसंबंध आणि कर्तव्य यातला पेच आहे.
म्हणजे जरी शत्रू समोर आहे, तो चुकीचा आहे हे आपल्याला 100% माहीत आहे, तरीही तो आपला आहे या एका कारणामुळे त्याला मारणं हे पाप कसं ठरू शकतं? हा अर्जुनाचा मुख्य युक्तिवाद आहे असं म्हणूया.
किंमत काय चुकवावी लागेल यावर अर्जुनाचा जास्त भर आहे.
जर विजयासाठी पापाचा मार्ग स्वीकारावा लागत असेल तर तो विजय निरर्थक आहे असं त्याला वाटते.
कारण त्यात समाधान नाही, प्रीती नाही.
म्हणजे हा संघर्ष फक्त चांगला विरुद्ध वाईट असा सरळ नाहीये, तर कर्तव्याचे पण जणू दोन प्रकार समोर उभे ठाकलेत. एक कुटुंबाप्रती असलेलं कर्तव्य, ज्याला आपण कुलधर्म म्हणू शकू कदाचित, आणि दुसरं क्षत्रिय म्हणून असलेलं कर्तव्य. हो ना?
हो. आणि सध्या तरी अर्जुन या नात्यांमधून येणाऱ्या भावनांचा किंवा ज्याला आपण मोह म्हणतो त्याच्या जास्त प्रभावाखाली दिसतोय.
मोह हा शब्द महत्वाचा इथे.
नक्कीच, कारण हे कौरव जरी आत्ताताई असले तरी ते त्याचे चुलत भाऊ आहेत. समोर त्याचे आजोबा आहेत भीष्माचार्य, गुरु आहेत द्रोणाचार्य. या सगळ्या लोकांबद्दल त्याच्या मनात प्रेम आहे, आदर आहे, त्यांच्यासोबत काही काळ घालवला आहे. यामुळे एक आसक्ती, एक अटॅचमेंट तयार झालीय.
आणि हीच आसक्ती त्याच्या विवेकावर पडदा टाकते का? अगदी. ती त्याच्या कर्तव्य बुद्धीला बाजूला सारते आहे. तो म्हणतोय ना, जरी ते आत्ताताई असले तरी आम्हाला त्यांना मारल्याने पाप लागेल. म्हणजे आपलेच लोक ही भावना इतकी प्रबळ झालीये की धर्मशास्त्र जरी आत्ताताईला दंड द्यायला सांगत असलं तरी आपल्याच आत्ताताई नातेवाईकांना मारण्याचं पाप आपल्यालाच भोगावं लागेल ही भीती त्याला जास्त मोठी वाटते.
आणि मग येतो तो दुसरा शब्द, प्रीती. का प्रीतीह स्यात् जनार्दन, यांना मारून आम्हाला प्रीती कशी मिळेल? इथे प्रीती म्हणजे फक्त वरवरचा आनंद नाही आहे ना, काहीतरी खोल अर्थ आहे त्याचा.
बरोबर. प्रीती म्हणजे केवळ हसणं किंवा उत्सव साजरा करणं नाही. इथे त्याचा अर्थ आहे समाधान, संतोष, मनाची शांती. अर्जुनाला हे स्पष्ट दिसतंय की या युद्धात कदाचित विजय मिळेलही, पण तो विजय त्याला समाधान नाही देऊ शकणार. ज्या विजयासाठी आपल्याच रक्ताच्या माणसांना मारावं लागतं, गुरुजनांना मारावं लागतं, तो विजय त्याला आनंद कसा देईल? उलट आयुष्यभर एक प्रकारची टोचणी लागेल मनाला, पश्चाताप होईल.
हे खूप मार्मिक आहे. म्हणजे एखादी गोष्ट करायला आपल्याकडे भरपूर कारणं असू शकतात, ती योग्यही वाटू शकते तर्काच्या पातळीवर. पण जर आपलं मनच ते स्वीकारायला तयार नसेल, अंतरात्मा जर होकार देत नसेल, तर ती कृती करावी का? अर्जुन याच प्रश्नाशी झगडतोय.
अगदी. त्याला राज्याची लालसा नाहीये. तो तर म्हणतो की असं राज्य काय कामाचं ज्यासाठी एवढा रक्तपात करायचा, त्यापेक्षा भिक्षा मागून जगलेलं बरं, असंही तो म्हणतो पुढे. हे काही खरं वैराग्य नाहीये त्याचं. ही त्या भीषण परिस्थितीमुळे आलेली एक प्रकारची हतबलता आहे, तीव्र दुःख आहे.
खरंय. हे ऐकून खरंच विचार करायला लागतो माणूस. आपण नेहमी म्हणतो सिद्धांत आणि व्यवहार यात फरक असतो. जे कागदावर बरोबर वाटतं ते प्रत्यक्षात आणताना किती भावनिक आव्हानं असू शकतात याचंच हे एक मोठं उदाहरण आहे. म्हणजे बघा, कौरवांनी अन्याय केला होता, युद्ध अटळ होतं, न्यायासाठी लढणं गरजेचं होतं, हे सगळं खरं. पण जेव्हा ती न्यायाची तलवार आपल्याच माणसांवर चालवायची वेळ येते तेव्हा अर्जुनासारखा महान योद्धा पण खचून जातो.
आहे.
त्याला कर्माच्या फळांची चिंता वाटते. तो म्हणतोय, पापमेवाश्रयेदस्मान, हे पाप आम्हाला चिकटेल, आमच्या मागे लागेल. तो फक्त तात्कालिक परिणामांचा नाही, तर दूरगामी परिणामांचा पण विचार करतोय, जसं की कुलक्षय होईल, वर्णसंकर होईल आणि त्यामुळे धर्माचा नाश होईल. जरी हे त्याचे पुढचे विचार थोडे गोंधळलेले असले तरी त्याच्या चिंतेची दिशा स्पष्ट आहे की या कृतीचं फळ भयानक आणि दुःखद असेल.
पण मग एक प्रश्न असा येतो मनात की जर दोन्ही बाजूंनी पाप लागणार असेल, म्हणजे लढलं तर नातेवाईकांना मारण्याचं पाप आणि नाही लढलं तर कर्तव्य सोडल्याचं, पळून गेल्याचं पाप, मग निवडायचं काय? दोन्ही मार्ग चुकीचेच का?
हाच तर खरा धर्मसंकटाचा गाभा आहे कुरुक्षेत्रावरचा. आणि इथेच मग भगवद्गीतेचं महत्त्व कळतं, कारण या परिस्थितीत नेमकं काय योग्य, काय अयोग्य, पाप कशात आहे, पुण्य कशात आहे, याचं मार्गदर्शन करण्यासाठीच मग श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला तो सगळा उपदेश करतात. ते सांगतात कर्माबद्दल, कर्मफळाची अपेक्षा न ठेवता कसं कर्म करायचं, निष्काम कर्मयोग, स्वधर्माचं पालन किती महत्त्वाचं आहे. पण आत्ता या क्षणी पहिल्या अध्यायात अर्जुन या सगळ्या गोंधळात पूर्णपणे अडकला आहे. त्याला फक्त विनाश दिसतोय, फक्त दुःख दिसतंय आणि पापाची भीती वाटतीये. त्याच्यासाठी सध्या तरी नात्यांना मारण्याचं पाप हे कर्तव्य सोडवण्याच्या पापापेक्षा खूप जास्त मोठं आणि जास्त वेदनादायी आहे.
म्हणजे अर्जुनाची ही भूमिका जरी त्या क्षणापुरती असली तरी ती मानवी स्वभावाची आणि नैतिक विचारांची एक महत्वाची बाजू दाखवते. कोणतीही मोठी कृती करण्यापूर्वी त्याचे परिणाम काय होतील, विशेषतः नैतिक आणि भावनिक परिणाम काय होतील, याचा विचार करणं स्वाभाविक आहे. अर्जुन इथे केवळ भावनांच्या आहारी गेलाय असं नाही म्हणता येणार कदाचित, तो एका गंभीर नैतिक प्रश्नावर उभा आहे असं म्हणणं जास्त योग्य वाटतं.
अगदी. आणि हे जे स्पष्टीकरण आहे आपल्यासमोर, ते सुद्धा याच गोष्टीवर भर देते. जरी कौरव आत्ताही असले तरी अर्जुनाच्या मनात त्यांना मारण्याबद्दल पाप भावना आहे, कारण ते नातेसंबंध हा पेच सोडवणं सोपं नाहीये. आणि हे फक्त त्या युद्धापुरतं मर्यादित नाहीये. आपल्या रोजच्या आयुष्यात पण अनेकदा असे प्रसंग येतात नाही का, जिथे कर्तव्य आणि भावना किंवा नातेसंबंध यांच्यात निवड करावी लागते. तेव्हा योग्य निर्णय घेणं हे खरंच कौशल्याचं आणि विवेकाचं काम असतं.
याचा अर्थ सरळ आहे की गीतेतला हा श्लोक आपल्याला फक्त एका ऐतिहासिक घटनेबद्दल सांगत नाहीये. तो मानवी अस्तित्वाच्या एका मूलभूत संघर्षाबद्दल विचार करायला लावतोय, जिथे नियम असतात, कायदा असतो, कर्तव्य असतं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला असतात मानवी भावना, नातेसंबंध, प्रेम, मोह या सगळ्या गोष्टी. या दोन्हींचा समतोल कसा साधायचा किंवा एकाची निवड कशी करायची हे किती अवघड असू शकतं, हे अर्जुनाच्या उदाहरणातून अगदी स्पष्ट होतं.
आणि हे पण लक्षात घ्यायला हवं की अर्जुन काही सामान्य माणूस नाहीये. तो त्या काळातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर मानला जातो. तो ज्ञानी आहे, अनेक युद्ध जिंकलेला आहे, तरीही तो या क्षणी इतका खचला आहे.
यातूनच दिसतं की नैतिक संघर्ष किती शक्तिशाली असू शकतो. तो माणसाला आतून पूर्णपणे हलवून टाकतो. त्याची सगळी शक्ती, सगळं ज्ञान, सगळा पराक्रम त्या भावनिक आणि नैतिक वादळापुढे क्षणभर तरी निरुपयोगी वाटू लागतो त्याला.
तर आजच्या या चर्चेतून आपण भगवद्गीतेतील केवळ एका श्लोकाच्या माध्यमातून अर्जुनाच्या मनातलं ते प्रचंड नैतिक द्वंद्व समजून घ्यायचा प्रयत्न केला. आपण पाहिलं की कसं तो कौरवांना आत्ताताई म्हणून ओळखतो, पण तरीही त्यांना मारण्यात पाप आहे आणि प्रीती म्हणजे समाधान नाही असं मानतो. यामागे त्याची नातेसंबंधांबद्दलची तीव्र भावना आहे आणि कर्माच्या फळांची चिंतासुद्धा आहे.
खरे, या एका श्लोकातून आणि त्याच्या स्पष्टीकरणातून हे अगदी स्पष्ट होतं की नैतिक निर्णय घेण्याची प्रक्रिया किती गुंतागुंतीची असू शकते. विशेषतः जेव्हा परिस्थिती अशी नसते की हे 100% बरोबर आणि ते 100% चूक, जेव्हा बरोबर आणि चूक यांच्यातली रेषा थोडी धूसर होते. आणि मुख्य म्हणजे जेव्हा आपलेच लोक समोर उभे असतात तेव्हा फक्त तर्क किंवा नियम पुरेसे नसतात, तेव्हा भावनांचा आणि विवेकाचाही कस लागतो. अर्जुनाची ही जी द्विधा मनस्थिती आहे ती आपल्याला विचार करायला लावते की खऱ्या अर्थाने योग्य काय आहे हे ठरवणं किती कठीण असू शकतं. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, ऐकणाऱ्यांनी पण करावा. जेव्हा एखादी कृती आपल्यासमोर न्याय्य म्हणून येते, गरजेची आहे किंवा कर्तव्य आहे असं सांगितलं जातं, पण तीच कृती आपल्या वैयक्तिक संबंधांना धक्का लावणारी असते किंवा आपल्याला आतून कुठेतरी अपराधीपणाची भावना, पापाची भीती देणारी असते, तेव्हा आपण त्या निर्णयापर्यंत कसे पोचतो? आपल्या त्या वैयक्तिक भावना आणि संबंध त्या वस्तुनिष्ठ वाटणाऱ्या निर्णयावर किती आणि कसा प्रभाव टाकतात? अर्जुनाच्या वेळचा हा प्रश्न आजही आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या रूपात उभा राहतोच. त्यावर शांतपणे विचार करायला काय हरकत आहे?